न वाफवता आठ दिवस टिकणारी खमंग खुसखुशीत कुरकुरीत अशी कमी तेलकट कोथिंबीरची वडी. सर्वप्रथम कोथिंबीर एकदम बारीक चिरून घ्यायची. बाउलमध्ये बेसन पीठ, हळद, मीठ आणि थोडं थोडं पाणी टाकून सरसरीत असं मिश्रण तयार करून घ्यायचं. कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवायचं. जिरी, हिरवी मिरची, लसूणचा ठेचा, लाल तिखट, धने पावडर आणि चिरलेली कोथिंबीर टाकून एक मिनिट परतून घ्यायचं. शेंगदाण्याचा कूट किंवा तीळ टाकून परत परतून घ्यायचं. त्यामध्ये तयार केलेलं बेसन पिठाचं मिश्रण टाकून चांगला घट्टसर गोळा होईपर्यंत बेसन पीठ शिजसपर्यंत परतून घ्यायचं. एका ताटाला तेल लावून घ्यायचं. त्यामध्ये तीळ टाकून मिश्रण टाकून चांगलं पसरून घ्यायचं. तयार मिश्रण दहा ते पंधरा मिनिट थंड होऊन द्यायचं. त्यानंतर त्याच्या पाहिजे त्या आकारामध्ये वड्या कट करून गरम तेलामध्ये कुरकुरीत होईपर्यंत चांगल्या तळून घ्यायच्या. पाहुण्यांच्या नाश्त्यासाठी किंवा ताटाची रंगत वाढवण्यासाठी, मुलांच्या टिफिनसाठी कमी वेळेत झटपट तयार होणार अचूक प्रमाणात ही रेसिपी चॅनलवर अपलोड आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.